प्रवास तुम्ही आम्ही सर्वांनी केलेला आहे. विमानाचा असेल, रेल्वेचा असेल, बैलगाडीचा प्रवास केला असेल अनेकांनी. छान असतो. आता बैलगाड्या हॉटेलमध्ये ठेवतात पाहायला, नवीन पिढीला माहीत नाही बैलगाडी म्हणजे काय. ही अशी बैलगाडी असते बुवा, पण जुने लोक बसलेले आहेत ते मस्त असे. त्यामुळे एकदा काय झालं, एक व्याख्याते बोलवले असे खेड्यामध्ये. आता व्याख्याते उतरल्याबरोबर त्यांना काय असं वाटतं की मला संयोजकांनी न्यायला यावं, जसे संजयजी आज उपस्थित होते. व्याख्यात्याला वाटतं की अरे आले बुवा म्हणजे आहे. पण ते खेड्यात उतरल्यावर कुणीच नव्हतं तिथं, असा फाटा होता आणि रस्ता कुठे आहे तेच दिसेना. दुपारची वेळ, इकडं गाव असावं म्हणे. मग चालले अशी बॅग वगैरे घेतलेली, कोट वगैरे टाय घातलेला. आता व्याख्याते म्हणजे थोडंसं कसं आहे, दिसला पाहिजे ना व्याख्याता. असं काही व्याख्यात्यांच्या बाबतीत मी सांगतो. मी तसं करत नाही, कारण खूप चांगलं गेलं की नंतर फ्लॉप होण्याची शक्यता असते. सुरुवातीलाच खूप आशा वाढवून ठेवायची नाही. लोकांना वाटतं अरे कोट टाय भारी दिसतोय, नंतर घोटाळा होतो. नाही, त्यापेक्षा ते आपले खेडं असलं तरी कोट वगैरे घालून असे छान चाललेले. गाव कुठं आहे समजेना. त्यांनी बैलाच्या गळ्यातल्या घुंगराचा आवाज ऐकला, अरे बैलगाडी येते मागून. एक शेतकरी मस्त असा बसलेला तंबाखू चोळतोय, त्याच्या त्या बैलगाडीमध्ये आऊत वगैरे टाकलेलं होतं. आता बैलगाडी जवळ आल्याबरोबर या व्याख्यातानं त्याला लिफ्ट मागितली अशी. आता याचा अर्थ खेड्यामध्ये वेगळा घेतला जातो. शेतकऱ्यांनी विचारलं काय, ते इथं नाही गावात मिळतं म्हणे. ते नाही म्हणे, मग मला गाडीत बसायचं म्हणे. बैलगाडीला कुठं असं करतात का म्हणे, मागून पळत यायचं आणि उडीवर बसायचं, सोपं आहे, ठीक आहे म्हणे. वक्त्यानं ती बॅग आत टाकली, त्या आवताच्या पाशीतून पायात घातला, बसला. म्हणे बाबा कुठे गेले होते? रानात. आज तुमच्या गावात माझं व्याख्यान आहे असेल म्हणे, तुम्ही येणार नाही का? त्यानं कुठं पोट भरतं का म्हणे. म्हणे डॅम्बेज दिसतोय बरं का शेतकरी. म्हणे गाव येऊस तर आपण काहीतरी खेळू. तर शेतकरी म्हणे आता आवता माग एवढं खेळल्यावर अजून काय खेळायचं? म्हणे नाही प्रश्नोत्तर. अहो ते जमलं नाही म्हणून तर आवता माग गेलतो ना, बोलूच द्याय ना. तरी विद्वान म्हटलं असं करू, तुम्ही तर अडाणी आहात, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला उत्तर येणार नाही, अडाणी, पण तुम्ही चुकले तर मला 50 रुपये द्यायचे, आणि तुम्ही जगातला कुठलाही प्रश्न मला विचारा, मी चुकणार नाही, विद्वान आहे, पण मी जर चुकून चुकलो तर तुम्हाला 100 रुपये देईल, जास्त, 50 जास्त, मी विद्वान आहे. शेतकरी म्हटलं ते समजलं मगाशीच. मग विद्वान म्हणे विचार प्रश्न. आता शेतकरी म्हटलं कुठून बालामत गाडीत घेतली, खिशात पैसा नाही आणि याला द्यायचे कुठून पैसा. मग त्यांना असा विचार केला की गाव येऊस्तर याला उत्तर चाललं नाही पाहिजे, काहीतरी मनानंच आपलं प्रश्न तयार त्यानं केला आणि सांगितलं म्हणे साहेब आमच्या गावात परादेशी एक प्राणी आला होता म्हणे. म्हणे कसा होता? कसा? आभाळात उडायचा, जमिनीवर पळायचा, पाण्यात पवायचा, 10-12 हात, 10-20 डोळे, काय मनाला येईल ते सांगा बरं नाव.
ते विद्वानानं डोकं मागं टेकवलं, सगळं प्राणीशास्त्र डोळ्यासमोर आणलं. कुठला प्राणी आहे? एखादा कलम केलेला आहे का काय? मग थोड्या वेळानं बाबा म्हटले, येत आहे का? नाही. काढा 100 रुपये. ते विद्वानानं आपल्या 10-10च्या 10 नोटा, धरा बाबा 100. मग शेतकरी म्हणला, आता तुमची बारी आहे, तुम्ही विचारा. विद्वान म्हटले, दुसरा कुठला प्रश्न मी तुला विचारणार, एवढा अवघड प्रश्न तुम्हाला विचारला, तेवढं प्राण्याचं नाव सांग. मला तरी कुठे येते, धरा तुमचे 50 रुपये म्हणे. काय असतं की हुशारी आपण वेशावरून ओळखायला जातो आणि घोटाळा होतो. तसं ते नसतं. वेशाचा आणि बुद्धिमत्तेचा काही संबंध नसतो. आगगाडीमध्ये हा प्रवास बैलगाडीचा. आगगाडीमध्ये ज्यावेळेस 3 मुलं अपडाऊन करायचे, आगगाडीचा प्रवास छान असतो, खूप दरवाजे असतात डब्याला, तिकीट काढलं नाही तरी चालतं वगैरे वगैरे असतं. मग ते 3 मुलं 3 फॅकल्टीजचे होते, म्हणजे आर्ट्स, कॉमर्स आणि सायन्स. आता मी अनेक कॉलेजमध्ये गेल्यामुळं हे 3 मुलं मी ओळखतो, म्हणजे समोर आला की मी ओळखतो हा कुठल्या फॅकल्टीचा असेल, चेहऱ्याहून लगेच ओळखतो. त्यांच्यासमोर जर एखादं फूल पकडलं तर सायन्सचा म्हणेल यात पुकेशर किती आहेत, सरकेशर किती आहेत, तो सायन्सचा झाला. एखादा म्हणेल बाजारात केवढ्याला विकेल, तो कॉमर्सचा. आणि आर्ट्सचा काय करेल तुम्हाला सांगायला नको, ती शाखाच त्याच्यासाठी असते. म्हणजे पुढं मार खाल्ला तरी चालेल पण ते करायचं. हे 3 फॅकल्टीचे म्हणून. तर तो आर्ट्सचा काय म्हटला सायन्सवाल्याला, हे इथं जे लिहिलंय साखळी ओढा आणि गाडी थांबवा, ही एवढी एवढी साखळी ओढल्यावर इतकी मोठी गाडी थांबते का? सायन्सचा म्हटलं ते काय विनाकारण लिहिलंय काय, विज्ञान आहे. नाही, आर्ट्सचा म्हणे मला शंकाच आहे, आपण ओढून पाहिजे का? तो कॉमर्सचा म्हटला अरे दंड पडेल, नको तसं ना करू म्हणे तुम्ही. पण त्यांच्यात ते वाद सुरू. मग ते 300 रुपये दंड होता. मग तो सायन्सचा काय म्हटला, तुम्ही विज्ञानाला खोटं ठरू नका, साखळी आपण ओढून पाहू, तुझ्याकडे किती आहेत 100 रुपये, तुझ्या खिशात रे 100, माझ्याकडे 100 आहेत, साहेब आले की 300 रुपये देण्याची तयारी ठेवा, 100 100 देऊन टाकू, आता साखळी ओढा. तेवढ्यात तो आर्ट्सचा जो आहे ना त्याचं लक्ष वर बर्थवर एक म्हातारा झोपलेला होता, मस्त फेटा वगैरे घोरत होता. म्हणे आपण गंमत करू, म्हणे काय करायचं, साखळी ओढायची, साहेब आले की सांगायचं, म्हाताऱ्यानं ओढली. नाही म्हाताराचे घरात काय तुरुंगात काय. म्हणजे आता नवीन मुलांच्या व्याख्या म्हाताऱ्यांकडे पाहण्याच्या, हा ठीक आहे मस्त आहे म्हणे. उठला आडसवाला, साखळी ओढली. आता कुठं त्या इंजिनमध्ये दिवा वगैरे लागला असेल, त्या डब्या नंबरचा वगैरे आला असेल, गाडी करकरत थांबली. साहेब आले त्याच डब्यात, ठीक आहे असे बसलेले, साखळी कोणी ओढली?
तर साहेबांनी त्याला उठवलं, उठ उठ उठ. ते उठला आपला डोळे चोळत. बाबा त्याला काहीच माहीत नाही बरं का. साहेब म्हटले, साखळी तू ओढली का? म्याच ओढली म्हणे. काय निर्लज्ज आहे म्हणे, खुशाल म्हणतो साखळी मी ओढली, कशाला ओढली? बाबा म्हणे कशाला ओढली? हो माझ्या खिशातले 300 रुपये यांनी काढून घेतले आणि नुसते काढून नाही वाटून सुद्धा घेतले. खिशे बघा. साहेबांनी तिघांचे खिशे पाहिले, 100-100 रुपये निघाले. त्यानं ते बाबांना दिले, तिघांना तो घेऊन गेला. हा रेल्वेचा प्रवास. हे असे सायकल सगळ्यांकडे आहे आपल्याकडे. आता एक जुना vinod सांगितला जातो, तुम्ही ऐकलाय असेल, पण तो आत्रेंच्या नावावर टाकला गेला आहे. ते कोण लेखक असतात त्यांच्या सायकलला ब्रेक नसतं आणि ते ब्रेक कधीच म्हणजे ते असं ठरवतात की सायकलला ब्रेक लावण्याचं काही कारण नाही, कारण कुणीतरी धडकतं, धडकलं की आपण हसायचं, हसलं की त्याला काहीच बोलता येत नाही, तोही हसतो. ते सगळ्यांनी ओळखलेलं असतं, हे आले की आपलं दूर व्हायचं, कारण हे धडक देतात आणि हसतात, भांडण्याचा विषय नाही. मग ते लेखक असे रोज मस्त बाहेर पडायचे की आज कुणाला धडक देऊ, छान मजा येईल वगैरे. ते एके दिवशी असे शहराच्या बाहेर पडतात, अशी सायकल उतारायला लागते, मस्त वेगानं धावायला लागते. त्यांच्या मनात येतं आता सायकल इतकी वेगानं धावते, आता कुणीतरी पुढं आला पाहिजे, मजा येईल म्हणे त्याला धडक द्यायची वगैरे असं. त्यांनी खाली पाहिलं आणि ते अचानक दचकले, अरे बापरे, त्यांच्या डोक्यात हे नव्हतंच असं काही समोरून येईल. खालून एक अंत्ययात्रा येत होती. आता ते पुढं जो आहे त्यानं ते शिकाळं धरलेलं, धूर निघतोय त्यातून वगैरे असं, आणि चौघे खांदेकरी त्याच्या मागे सगळे आलेले. आता हे इतके वेगानं सायकल यांची ब्रेक तर नाही, पहिल्यांदाच त्यांना वाईट वाटलं, ब्रेक लावायला पाहिजे होता आपण सायकल. या बाजूला जावं का खड्डे, या बाजूला बाभळीचं बन, कुठं जायची सोय नाही, रस्ता सरळ आहे, इलाज नाही. आता तो जो शिकाळं धरणार आहे त्यानं वर पाहिलं की हा गृहस्थ आता काय थांबण्याच्या बेतात नाही, आता हा पहिल्यांदा येऊन आपल्यावर आदळणार, आपल्यावर आदळलं की वरचे आपण सारखेच, त्याच्यापेक्षा पडलंय काय, त्यानं मडकं टाकलं आणि लांब पळाला तो. तो लांब पळाल्यावर पुढच्या दोन खांदेकरांनी हे दिसले येत आहेत, पण आता सोडायचा कसा, सोडला आणि पुन्हा जिवंत झालं तर काय घ्या, कसा बसा गेलाय वैताग देऊन. ते असे चला म्हणे, डोळे मिटले, होईल ते होईल. लेखकानं डोळे मिटले, इलाज नाही. आणि नेमकी सायकल घेऊन ती तिरडी खाली शिरली, अशी धाडकन असं धक्का बसल्यावर तिरडी दूर उडाली, प्रेत दूर जाऊन पडलं. अंत्यविधीला आलेले सगळे लोक असे सावध झाले, अरे यानं धडक दिली, मारायला धावले त्या लेखकाला, मारा मारा म्हणे याला, प्रेताला धडक दिली यानं. लेखकानं सांगितलं अजिबात अंगाला हात लावायचा नाही, मी ज्याला धडक दिली तो काही बोलतोय का? म्हणजे असा प्रयोग आपण करू नका, तिथं वेगळंच काहीतरी व्हायचं.